खुद को खोने का सही तरीका यह है की खुद को दूसरों की सेवा में खो दो. जनसेवा हाच मानवधर्म. मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी सहकार्य हीच खरी देशसेवा. या उदात्त हेतूने फॅन्ड्री फाउंडेशन मुंबई गेली अनेक वर्षे ग्रामीण भागातील गरीब व गरजू शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य, ई लर्निंग साहित्य पुरवून मदतीचा हात देत आहे. दरवर्षी ग्रामीण भागातील शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य पुरवण्याचे काम केले जात आहे. फॅन्ड्री फाउंडेशन मुंबई यांच्याकडून शाहूवाडी तालुक्यातील सोनुर्ले केंद्रातील सोनुर्ले, खोतवाडी, धोंडेवाडी, कासारवाडी, नांदारी, धनगरवाडा इत्यादी शाळांना शैक्षणिक साहित्य पुरवले. प्रति शाळा एक टॅब, शालेय मुलांना स्कूल बॅग, वह्या, रेनकोट व खेळाचे साहित्य पुरवण्यात आले. फॅन्ड्री फाउंडेशनच्या या सहकार्यामुळे विद्यार्थी आनंदी तर झालेच, शिवाय शैक्षणिक गुणवत्तेवाढीसाठी या फाउंडेशनकडून देण्यात आलेली मदतीचा नक्कीच फायदा होईल, असे मत सोनुर्ले परिवारातील शिक्षकांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमास फॅन्ड्री फाउंडेशनचे अमेय खेतल, संजीवनी दांडेकर, नितीन ढेपे, सोनाली मुंज, गौरव भोई, विकास घोलप, शिक्षक परिवार सोनुर्ले, विद्यार्थी वर्ग, पालक इत्यादी उपस्थित होते. Bahujan news, Anil Kamble.